कायम महायुतीशी प्रामाणिक राहायचं आणि निवडणुका जवळ आल्या की आम्हाला अंजरायचं, गोंजरायचं आणि जागा वाटपाची वेळी मात्र आम्हाला झाकायचं.
स्पष्ट आदेश दिले होते की आपण भारतीय जनता पार्टीसोबत जाणार आहोत.
मग आता तुम्ही ज्या 15 जागा लढणार आहात त्या कोणत्या, म्हणजे भाजपच्या कमळ या चिन्हावर लढणार आहात?
हो, कमळ चिन्हावरती निवडणूक लढवणार.
तुम्हाला असं वाटतं की 15 जागा महायुतीत तुम्हाला मिळतील म्हणून?
तर ते आमदार साहेब म्हणलेत की भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन आपल्याला सोपं.
झगडतात तिकडे ते दोन पक्ष,
त्यांची जेवढी ताकद आहे तेवढ त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्यांना.
तर तुम्ही त्यांना सोडून यांच्यासोबत जाणार आहात.
तो नंतरचा भाग.
त्यांच्याशी युती करा, नाहीतर मग अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत युती करा.
जवळजवळ 10-12 वर्षामध्ये कार्यकर्त्यांना मानापानाचं स्थान मिळालेलं नाही.
कारण की शिवशक्ती भीमशक्ती हे काही नवीन नाही महाराष्ट्राला.
ते राष्ट्रवादीची आणि आमची बॉन्डिंग नाही आहे.
असं होतंय का? म्हणजे भाजपकडून असं कधी डावललं जातं का? आम्हाला नेहमी इतर पक्षांकडे अक्षरशः जागा मागण्यासाठी भीक मागावी लागते.
आठवले साहेबांचा कार्यकर्ता म्हणून ही जिवारी लागण्यासारखी शब्द आहे.
आपल्याला आधी मदत केली त्याला बाजूला ठेवायचं आणि नवे आले त्यांना खांद्यावर घ्यायचं. नेमकं आपण कुठे कमी पडतो?
राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे सातत्य असतं ते सातत्य आपल्या कार्यकर्त्याकडनं कमी पडतं. असा कुठला एरिया नाही की तिथे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते ते.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आमचं निर्णायक मत आहे.
आता उद्या ह्या 15 जागा मिळाल्या तर ते निवडून आणण्यासाठी ताकद किती लावणार?
लोकांचं काम लोकांच्या हितासाठी झटणार आहे असं आम्ही लोकांना दाखवणार.
नगरपालिका निवडणुकांमध्ये विरोधक होणार आहे नंगा, पण त्याचमुळे महायुतीत मात्र सुरू आहे दंगा.